सर्वप्रथम मी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेना सांगू इच्छितो की काल जे जरंगे पाटलांनी आरोप केले आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांवर की यांनी अडीच कोटीची सुपारी दिली आहे हे सगळं धोतांड आहे आणि हा सगळा प्रकार एक नाटक आहे गेले दोन हजार दोन धनंजय मुंडे साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं व्यक्तिमत्व आहे आज असं झालंय त्या बीड जिल्ह्यात की धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठेही दुकानगिरी चालत नाही यांची आणि कुठेही जरी काही बोलायचं असेल तर धनंजय मुंडे अजून काही वेगळ्या वेगळ्या नावाने हाका मारून त्यांचे एक व्हिडिओ केला जातात विनाकारण धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करून त्यांनी स्वतःची दुकानगिरी वाढवण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि कालही सोलापुरात आपल्या इथे जे आंदोलन करण्यात आलं हे अत्यंत चुकीचं आहे मी काय म्हणतो की बाबा ज्यावेळी सिद्ध होईल त्यावेळी तुम्ही आम्हाला दोषी धरा की बाबा खरं ही कबूल केले की बाबा सुपारी दिली अहो सुपारी अडीच कोटी देण्यासाठी पांढ पुरवली सुपारी का मला तुम्ही सांगा की बाबा अडीच कोटी देऊन यांना मारण्यासाठी सुपारी दिली म्हणून हे असं एक धोतांड जे मनोज जरंगेनी यांनी केलं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आमच्या धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते हे सगळे खोटे आहेत ज्यावेळेस वेळेस चाचणी त्यांनी म्हणलेत या मैदानात छड्डू ठोकलेत की आपण चाचणी करू ब्रेनची चाचणी करू त्यावेळी सत्य उघडकीसील आणि जे आरोपी आहेत ते झरंजे पाटलांचे कार्यकर्ते तुम्ही अजूनही बघा त्यांचे व्हिडिओ फोटो बघा जेवढे असतील जेवढे जरंग पाटील संघर्ष करतात त्या काळातले सगळे त्यांच्यासोबतचे फोटो आहेत उद्या उठ की सूट कोण पण नाव घेईल की धनंजय मुंडेने मारायला सांगितलं धनंजय मुंडेने गाडी पकडायला सांगितली धनंजय मुंडेने असं केलं जर यांचं ह्या नावाशिवाय जर दुकान चालत नसेल धनंजय मुंडे साहेब ही ब्रँड आहे धनंजय मुंडे साहेब ही नावात ब्रँड आहे आज पंधरा वर्ष झालं त्यांचं नाव ब्रँड आहे नुसतं ह्या नावाचा एक कसा खराब केला जाईल ह्याच्या मागं कोण आहे हे आम्ही फडणवीस साहेबांना पण पत्र देणार की बाबा जरंगी पाटलांच्या मागे कोण आहे कुठले काका असतील कोण असतील हे आमच्या साहेबांना जेवढा त्रास होतोय हा जेणेकरून बीड जिल्ह्यात कोणाचं चा वर्चस्व चालण्यासाठी पण फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाला पण आमचे धनंजय मुंडे साहेब एक घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे आज त्यांच्याकड नगराध्यक्ष पण मराठा समाजचे होऊन गेले आहेत कार्यकर्ते पण मराठा समाजचे आहेत त्यांनी कधीही बोलून दाखवलं नाही की बाबा आम्हाला धनंजय मुंडेपासून त्रास झालाय मला सांगा जरंगी पाटलांच्या मेवण्याचे हाय आहेत वाळूचा धंदा आहे ह्यावर कोण बोलत नाही आपलं म्हणजे चांगलं लोकांचं म्हणजे कार्ट ही एक जरंगे पाटलांची भूमिका झाली आहे हे तथापि आम्ही मुंडे समर्थक कधीही सहन करणार नाही आणि येणाऱ्या काळात जर असे जरी आंदोलन होत चालले असेल त्याला पण आम्ही तोडीस तोड उत्तर देऊ काल सोलापूरमध्ये जोडो मारो आंदोलन केले ते जोडे मारो आंदोलन केले ते काल